Voice over artist Ashwini Jagtap. जनसेवा हीच ईश्वर सेवा. सेवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, संस्थापक श्री प्रकाश भाऊ राठोड, सेवा फाउंडेशन. अत्यंत महत्त्वाची सूचना. खालील नमूद किंवा अशा महागड्या ऐंशीहून अधिक चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील गरीब रुग्णांचे सर्व बिल माफ करून दिले जाईल. Hinduja hospital, Kokilaben hospital, Jaslok hospital, the Bombay hospital, Lilavati hospital, Breach Candy hospital, Manav Kalyan hospital, H N Reliance hospital, Nanavati hospital, the Bandra Holy Family hospital, Hiranandani hospital, Holy Spirit hospital, Hitvardhak hospital, Chavan hospital, Surana hospital. यासाठी संपर्क नाव श्री दत्ताभाऊ सलगर, श्री प्रमोदभाऊ राठोड रुग्णसेवक, सौ चित्राताई जाधव पद उपाध्यक्ष. दत्ताभाऊ सलगर, मोबाईल नंबर सात सहा दोन वीस सात सहा वीस चारशे तीस एकशे त्र्याहत्तर. श्री प्रमोदभाऊ राठोड रुग्णसेवक पद कार्याध्यक्ष, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणऐंशी पाच शून्य पाच चौऱ्याऐंशी. नाव सौ चित्राताई जाधव सचिव, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याण्णव एक्क्याऐंशी शून्य सात. आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, हॉस्पिटलचे एस्टिमेट, लाईट बिल. मध्यवर्ती कार्यालय, तळमजला, Lake City Mall, Kapurbawdi junction, Thane West, Maharashtra. Visit our website W W W dot Seva foundation group O R G. धन्यवाद.